आहे का पोरीकडे लक्ष?
मी बाहेर गेली होती, तुम्हाला सांगितलं मी लेकराकडे लक्ष द्या म्हणून. लेकरू फ्रीज.
अय दिदू, कुठं गेले तू? काय गटूड आहे का फ्रीज मध्ये तुझं? निघ बाहेर. फ्रीज मध्ये गेले काय करते? आहे का पोरीकडे लक्ष?
मी बाहेर गेली होती, तुम्हाला सांगितलं मी लेकराकडे लक्ष द्या म्हणून. लेकरू फ्रीज उघडताय, त्यात जाऊन बसतय. हाय का लक्ष? कुठं होतं तुमचं लक्ष?
माझं लक्ष मोबाईल मध्ये होतं.
वा रे वा, मोबाईल महत्वाचा का लेकरू महत्वाचा आहे? ए, उतरा खाली, फ्रीज मध्ये जाऊन बसते वर.
ते तुम्हाला कळलं पाहिजे.
काय?
फ्रीज मध्ये पोरगी जाऊन बसली तर तुझं लक्ष नाही.
मी बाहेर गेली, जाताना सांगितलं होतं मी बाहेर चालले, पुरीकडे लक्ष ठेवा.
हुशार राहिले.
बसलाय मोबाईल डावचत काढाय करत त्या मोबाईल मध्ये. एवढं तुम्हाला ते मोबाईल महत्वाचा झालाय.
आता बघ काय पण तोडा तोडीन मोडामोडी करायला लागली पोरगी.
तोडू दे, राहू द्या. आणि फ्रीज मध्ये बसण्यापेक्षा तर बरंच आहे की. जरा 5 मिनिटं असं जिम्मेदारी टाकून गेल्या तर हे हाल आहे.
हा, तेवढं बोलता कसं येतं का तुला? असं कुठं काय कोर्स बिर्स केलाय बोलायला तू?
करतायच तसं गुन्हा तर.
तुझी पण चुकी बघत जा जरा, तुझी स्वतःची चुकी.
मी जाताना तुम्हाला काय म्हटलं होतं? मी बाहेर चालले, लक्ष द्या पुरीकड.
हा, मग स्वतः पण असं लक्ष द्यायचं असतं पुरीकड.
आम्ही देतो लक्ष. व्हिडिओ बसलाय तिचा, पण तिला बाहेर घेणं झालाय बाबा, गार लागल, सर्दी होईल, आर्थिंग उतरलेली असेल त्याच्यात. तसं नाही.
असं बोलण्याला नुसतं टच आहे.
येडं झाले, येडं माणूस.
ना आम्ही गेमच खेळतोय, PUBG, free fire.
काय सांगावं, काय करताय? सारखं तर मोबाईल हातात हटत नाही.
बोलायला तेवढं सुरू सुरू येत आहे आधी आडवं बोलायला.
आडवं बोलायला.
किती रुपये देऊन कोर्स केलाय काय माहित. लावा आम्ही पण तिथं.
का? लक्ष द्या म्हणतर लक्ष देणं झालं नाही साधं 5 मिनिटं, आणि सांगते तर लय मोठ्यानं.
आम्ही पण कोर्स लावा तिथंच. कुठं केला एवढा मोठा कोर्स?
डोकं खाऊ नका.
काय?
काय करू? स्वतःची चुकी कधी मान्य करा, दुसऱ्याला ते ई करून मोठ्या आवाजात बोलायचं.
हा.
हा, करून.
ते आली बघ देवा तुझा. ए, मी सांगितलेलं तुला फ्रीज मध्ये जायला?
कोणी सांगितलं तुला फ्रीज मध्ये जायला? होय का? कोणी?
मी कधी सांगितलंय? पप्पाने सांगितलं. तुला पण हाणेल आणि मम्मीला पण हाणेल मग.
जाऊन फ्रीज मध्ये जायचं नसते. चल का?
एखाद्या वरची एक आहेत नसती. मी सांगितलेलं तुला? इकडे येतो, इकडे. मी सांगितलेलं काय तुला? कशी आहे का पोरगी बघ.
खेळायला लागले लेकरू.
खेळायला लागले, हाना लागले कपडे फेकू फेकून.
हा.
हाय हो.
चुकी होती म्हणून.
एखाद्या वरची एक आहेत नसते. कालवान गोंधळण, कालवान गोंधळ, डोकसा असं पिकून गेलं आमचं नुसतं.
नाही चुकते तुमचं.
ए गटुडे, गपची बसती का नाही?
तू इकडे ये ग, इकडे ये, तू इकडे ये. इकडे ये. धरा रे हिला. आहे का डिकटो तुझ्यावर गेलेली पोरगी? वाकडं काय दाखवते ती, चेष्टा काय करते ती? तुम्हाला लय हाणणार आहे, असं काठी काठीनं हाणणार आहे.
दोघीला पण हाणीन मी.
मी हाणतो दोघीला पण.
कळलं?
दोन बोट पुळून घेतले, ती लय रडत होतं मला.